WADA मनोर महामार्गावरील पाली पुलावरील रस्त्याची अक्षरशः चाळण झाली असून प्रवासी ग्रामस्थ मेटाकुटीला आले आहेत. आज घडलेल्या घटनेमुळे एक महिला तिच्या दुचाकीवरून पाली पुलावरील रस्त्यावरून जात असताना खड्ड्यात पाणी साचल्याने या खड्ड्याचा अंदाज न आल्याने दुचाकीसह खड्ड्यात पडली. घटनाप्रसंगी तिच्या मागून येणाऱ्या वाहनाचा वेग कमी असल्यामुळे कोणतीही दुर्घटना घडली नाही. सदर मार्गावर मोठ्या आकाराचे असंख्य खड्डे पडले आहेत. या खड्ड्यांना तलावाचे स्वरूप प्राप्त झाले असून त्यामध्ये पावसाचे पाणी साचल्यामुळे खड्डे दिसत नाही. परिणामी वाहन चालवताना वाहन चालकांना तारेवरील कसरत करावी लागत आहे. शिवाय या खड्ड्यामध्ये वाहन जोरात आदळतात, त्यामुळे अपघाताचा धोका संभवतो. आज घडलेल्या घटनेमुळे या मार्गाने प्रवास करणाऱ्या नागरिकांमध्ये संतापाची भावना निर्माण झाली असून प्रशासनाकडून तात्काळ दखल घ्यायची मागणी केली जाते.
पण कशी अवस्था आहे.
या घडलेल्या परिस्थितीबद्दल अधिक माहिती तेथील ग्रामस्थ विजय चौधरी यांनी फोन कॉलवर आम्हाला दिली आहे. विजयजी, आज पुलावरील खड्ड्यामध्ये महिला दुचाकीसह पडली, त्याबद्दल आपण काय सांगाल?
शेखरजी नमस्कार. वाडा मनोर रस्त्याने प्रवास करत असताना आज तर सापणे येथील पिंजाळ नदीवरील ब्रिजवर भयावह परिस्थिती पाहायला मिळाली. शालेय शिक्षिका यांना खड्ड्याचा अंदाज आला नसल्याने खड्ड्यामध्ये पडल्या. या सततच्या पडत्या पावसामुळे हे खड्डे काहीच कळून येत नाही. मोठी दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सार्वजनिक बांधकाम विभाग नक्की करतंय काय हा प्रश्न पडला आहे. नागरिक अक्षरशः जीव मुठीत घेऊन प्रवास करताना आपण पाहू शकता. नवनिर्वाचित खासदारांनी याकडे तात्काळ लक्ष देऊन हा प्रश्न मार्गी लावला पाहिजे, हीच एक अपेक्षा आहे.
पण कशी अवस्था आहे.
तिकडे पुळून मधून जा, मधून खड्डा फार मोठे.
हो, गाडी पकडा त्यांची, गाडी पकडा.